काय, कुठं निघाला बॅग फिक भरून?
पुण्याला.
सकाळ सकाळ पुण्याला निघाला का?
मग.
मला तर मला तर सांगितलं नाही, काही नाही.
काय जायचं?
मी आताशी उठलोय झोपीतून.
तुला झोपायचं कळतंय ना? फोन डोचीत कोण बसणार, मी का तू? फोन डोचीत बसायचं आणि सकाळी उठायचं नाही लवकर. आम्हाला म्हणतं झोपा झोपा, स्वतः झोपायचं तसंच.
आता तुम्ही बॅग फिग भरून, आई बी निघाली का?
मग.
आणि मला नाही काही आया, मला म्हणलीस का तरी?
तुला होय?
हा.
मग चल की आता.
आता असता तुम्ही निघाला, मी अजून आंघोळ नाही केली, आता उठलो या.
मग आता उठलास तर आता चल की आता. हे काय निघाला होता आम्ही.
दोघे जणी पिशवी बॅग बिग भरून निघाला हा.
हा, मग आमचं
काय राव.
उरक पटकन जा.
पिशव्या भरून नाही तर कसं जायचं कसं?
सांगते आता ह्यांना सोडून ये.
तुला नाही खायचं?
मला कशाला आता, तुम्ही चालला दोघी जणी.
मला पण नाही खायचं मग रे. मग तुझ्या मला निघलाय खरं म्हणलं तर.
तिला म्हणा चेपल इथं दारात आहे. होतंय त्याला काय होतंय त्याला?
चला.
आपल्याला काय हे करून जायचंय होय?
तुला नाही तर निघ माघारी.
परकर नाही.
ए, मग कसं निघलं ना?
अजिबात नाही, हिला नाही काय.
बघ बरं का.
अजिबात नाही, हिला नाही तर हिला म्हणून तिकडे जा म्हणा.
हम्म.
जा.
मग काय करा?
परकल हा इथंच दुसरा नाही.
चला बसा, काय आपलं आपलं तुला नाही, चल.
चला.
बाबा या हो, मी तुमच्या गाडीवर येईल.
हा चल चल, अशी चल बस.
ए सरकी, ए बस, चला आहे.
येईल. होय, तू कसं आहे मग?
बस.
पप्पा कुठे गेला?
सोडायचं बोले.
चला मग.
हा.
बसा का?
काय कसं वाटायलंय?
अरे मस्त वाटायलंय, मला जायचं आता पुण्याला.
मजा येईल का?
अरे बा,
लय मजा येईल आता ना. काय बरं.
मला पुण्याला जायचंय आता.
हा. ते आई बघ कशी बसली मागे, तिला धर की नाही.
ती काय धरलं, तिला बसा येत नाही बाई, का उगा हेच करायचं. गाडी आली तर.
काय इकडे आहे का? आबा कुठे घ्यायचं गाडी सोडून इथं?
केळा नाही इलेत खायला.
खाया घेत का?
तुझं काय असेल तर नाही माणूस गावात बसलं असतं जवा बघल तेव्हा.
आता खाया पाहिजे का एसटी मध्ये बसून?
मग नको का, मला जीव नाही का?
अरे वा.
तुला वा करून या करून स्वतः खातानी.
हो, स्वतः खाताने. ती आजी कशी बसली बघ बरं तुमच्यामुळे मध्ये.
मग आता तिला तुमच्या गाडी मी एकटी बसणार आहे.
हम्म. काय पोहे खायले बस स्टँडवर बसून?
खायला तुला काय करायचं, तू खायला लागलास.
घरी खांबाला खाल्लेत का?
मला हॉटेलमध्ये आवडत, घरची नाही आवडत, नको लय बोलू.
हा, हॉटेलमध्ये तुला आवडत असते ना खायला.
मग स्वतः खायचं,
बाव ते.
स्वतःला खायचं ते कुणाला स्वतः जिभेला पाणी सुटायला लागलं ना स्वतःच्या.
वर गाडी वर लवकर.
ना आपण असं मी खात बसणार आहे.
सांड मग खाली, मग तो न्यायला आम्ही इथे ठेवून जाणार मग.
लहान की तुला.
हा.
खा अजून खा.
तुला खायचंय का? खायचं तुला बोल ना.
मग खा की खा खा अजून. नको देऊ आम्हाला. नाही खा.
राहतो मग खाऊ तर वाटतं रे.
जेवायला गाडी थांबली की लगेच आली उतरून खाली वडापाव खायचा आहे म्हणून.
आणि तू खाताना माझ्या आधी दोन दिन तवा माणसं तर मला बोल लावू नका.
उठलं का अरे? गाडी निघाली या. उठ मग.
पण त्या रेल्वे स्टेशन
लागत असतो.
समजे ही झालंय ह्याच्यामध्ये.
काय वाकून बघायचं? ए ए काळे, काय वाकून बघायची?
अरे तुला काय करायची कसली पाऊस आलता आता.
आता गाड्या येत्यात आई वाटते, तिला नाही कळत एवढं.
का ग पुण्याला आले तर दिसत तिकडं
तिला म्हणते गाड्या इकडून येत्यात, आई करू नको, तर तशीच वाकून बघत या.
भारी वाटत.
तर बघ.
लय भारी दिसतंय तिला.
स्वतःला इथं बस वाटलं तर कोणाला सांगतात ग? काय पुण्याची हवा आहे.
काळे आले का?
ना मग लय भारी वाटली मला.
चला उतरा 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 मग पटपट.
दम आहे का नाही? का लय उठलं की गाड्या पुढे पुढे आले बघा.
उतर चल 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 चल. काळे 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 चल पटपट पुढी, पाऊस यायला लागलाय.
कुरकुरा घ्यायचा आहे कुरकुरा.
हो काय तुला आणलं खायला?
Wow, thank you thank you.
Thank you फक्त.
मग तू नाही, तुला नाही का पैसे?
आणि पैसे त्याचे? त्याचे पैसे मी द्यायचे.
तू द्यायचे, मी द्यायला नाही.
ऐकून घेऊन दे मला चल.
काय ह्याच्याकडे पैसेच घ्यायला लागले देऊ मग नाटक करतोय समजे खिशामध्ये बी नाही इकडे आहे त्यांना दे.
तिकडे.